अगदी कमी साहित्यात आणि घरच्याच वस्तू वापरून आपण देवाची भांडी कशी स्वच्छ करायची हे या आज व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. काही नाही, फक्त घरचंच, आपण बाहेर जायची पण आवश्यकता नाही. घरचंच जे आपण किचनमध्ये वापरतो त्याच वस्तू वापरून आपण भांडे स्वच्छ करायचे आहे. आता लवकरच सणासुदीचे दिवस पण येत आहेत, त्यासाठी भांडे पितळाचे तांब्याचे कसे स्वच्छ करायचे आणि जास्त काळ टिकून राहण्यासाठी काय वापरायचं, कशा पद्धतीने काय टिप्स फॉलो करायचे आहेत या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग दाखवते तुम्हाला की कसे तांब्या आणि पितळाचे देवाचे भांडी स्वच्छ करायचे आहेत. आता श्रावण महिना पण लवकरच लागला, त्यासाठी श्रावण महिन्यात महादेवाचा वगैरे अभिषेक करतात, त्यासाठी भांडे आपल्याला तांब्या वगैरे लागते, गंज वगैरे लागते अभिषेक वगैरे करायला. तर असे छोटे मोठे देवाचे भांडे किंवा दिवा, तांब्या, गंज कसे स्वच्छ करायचे हेच मी तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे.
तर असे छान चमकलेले आहे देव, पाहू शकता. आता काय पावडर यूज केले हे तुम्हाला मी दाखवते पुढे. तर अशा प्रकारे भांडे होते माझे देवाचे, असे एवढे खराब झालेले आहेत. मुद्दाम मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार होते म्हणून ठेवलेले आहेत. आता आज तर मला पूजा करायची आहे, त्यामुळं मी सगळे भांडे घासून घेतले. आता पहिले सगळ्यात पहिले घासणीने घासून घ्यायचे कोणतेही भांडे. तर आता इथून मी सर्वात पहिले बेसन घेतलेला आहे चमच्याभर, आणि त्या बेसनामध्ये मीठ आणि सोडा ॲड केलेला आहे. मीठ आणि सोडा ॲड करायचा आहे आणि सर्व मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे मीठ सोडा हे पूर्ण एकजीव होऊन जाईल आणि छान मिश्रण आपलं तयार होईल. ही पावडर बनवायची आहे, आता पावडरच लिक्विड वाणी बनेल. तर त्यानंतर इथं थोडंसं आपण लिंबू पण घेतलेला आहे, तुम्ही घेऊ शकता नाही तर नाही पण घेऊ शकता. मी इथे घेतलेला आहे. देव छोटे बारीक देव असतात त्याला घासण्यासाठी ना ते लिंबू छान असं कोपऱ्या कोपऱ्यात जाऊन स्वच्छता निघते. तर इथं पूर्ण भांडे मी असे घासणीने घासून घेतले. सर्वात पहिले तेलकट वगैरे भांडे असतात त्यासाठी तुम्ही घासणीने एकदा घासून घ्या त्याला साबणीनं, म्हणजे चिकटपणा त्याचा तेलाचा जो असतो ना तो निघून जातो. तर हे मिश्रण जे पावडर बनवलेले आहे ती आणि लिंबू हे मी तुम्हाला घासून दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता लगेच हात लावला की पूर्ण क्लीन होत आहे. एकदम छान मिश्रण तयार झालेलं आहे आपलं. एकदम छान असे चकचक निघतात भांडे, बाहेर जायची पण आवश्यकता नसते आपल्याला, काही नाही. अगदी घरच्या साहित्यात आपले हे सर्व भांडे स्वच्छ निघतात. तुम्ही पाहू शकता तांब्या माझा किती स्वच्छ निघलेला आहे. बस थोडीशी मेहनत, कोणत्या पण आपण पावडर लिक्विड काय पण आपण बाहेरून पण वस्तू वापरल्या तर आपल्याला थोडीशी मेहनत तरी लावावीच लागते. तर असं छान घासून रब करून त्याला घासून घ्यायचे कोपऱ्या कोपऱ्यातून. आता दिवा बी पहा इथं किती पिवळा होता. आता एक पितळाची भांडी आहेत ना, असे थोडेसे जरासे जीव लावून घासले ना आपण जोर लावून तर असे चक निघतात, पाहू शकता तुम्ही. आता हा माझा जुना आहे, खूप जुना आहे दिवा, लग्नात आलेला आहे माझा. आणि हे महादेव आहे ना, मी आत्ताच घेतलेली शिवलिंग.
मागच्या वर्षीच घेतलेली आहे श्रावण महिन्यासाठी, कारण माझ्याकडे जास्त देवच नव्हते आणि मी पण घेतले नाही देव. कारण त्यासाठी ना देव आपण जेव्हा जास्त यूज करतो तर त्याला स्वच्छ ठेवणं पण अगदी गरजेचे आहे. तर माझं काय होत नव्हतं, त्यासाठी मी काय जास्त देव घेतलेलं नाही. यावर्षी मी पूर्ण देव असे जेवढे पाहिजे तेवढे घेतलेले आहेत. तर आता ह्याला पाण्यानं असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता याच्यावर जास्त दिवस टिकण्यासाठी आपल्याला हे भांडी येण्याचे स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत, तसेच ठेवायची नाहीत. जास्त असं पुसून घेतलं ना, स्वच्छ कोरडी करून घेतली ना तर जास्त वेळ टिकतात ही भांडी. 2 दिवसानंतर जरी पूजा करायची असली तुम्हाला तरी ही भांडी असे स्वच्छच राहतात, त्यावर डाग वगैरे पडत नाहीत. तुम्ही पाहू शकता. किंवा पॅक पण ठेवू शकता तुम्ही, असं डब्यात वगैरे पण ठेवू शकता किंवा पन्नीत वगैरे पॅक करून पण भांडी ठेवू शकता. काळी पडत नाही, डाग पण पडत नाही. असे सगळे भांडे घ्यायचे, देव वगैरे. कृष्ण पाहू शकता तुम्ही, कृष्ण असा चमचम चमकत आहे, माझा सोन्यावानी दिसत आहे, इतका छान दिसत आहे ना. आता इथं माझ्या मुलीनं नेल पेंट लावलेले लाल, ती काही निघली नाही, पण तरी पण आता अशा कपड्याच्या साह्याने असे कोरडे करून घेते मी छान कृष्णा पण. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला रिझल्ट समोरच दिसत आहे, काही महागारी वगैरे दाखवायची आवश्यकता नाही, तुम्ही काय वापरलं काय नाही. तर पाहू शकता अशी छान चमचम चमकत आहे कृष्णा. आता त्यानंतर इथे महादेव, महादेव तर मी आत्ताच घेतलेला आहे, तुम्हाला सांगितलेला आहे, मागच्याच वर्षी घेतलेला आहे श्रावणमध्ये. आता छोटाच आहे. जास्त करून तुम्ही ना देव वगैरे खरेदी करायला जात असाल ना तर असे प्लेनच घ्यायचे, म्हणजे त्याच्या अंदर जे रेषा वगैरे असतात ना ते जास्त त्या काळपटपणा बसत नाही. आता इतका छान मी प्लेनच घेतलेला आहे आणि छोटाच घेतलेला आहे, छोटाच असो म्हणतात. तर अशा प्रकारे मी सर्व देवाचे स्वच्छ पुसून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे तुळजाभवानी पण मी मागच्याच वर्षी घेतलेली आहे, तसं तुम्ही सांगितलेल्या पद्धतीने की मी माझ्याजवळ फक्त कृष्णा आणि गणपती होता, बाकी सगळे मी मागच्या वर्षी जे लागतात ते घेतलेलं आहे. दिवा, कृष्णा आणि गणपती हे माझे लग्नात आलेलेच भांडी आहेत मला. बाकी ही जे बाहेर बाजूची भांडी दिसत आहे ती मी आत्ता घेतलेली आहे, जास्तीत जास्त 1-1.5 वर्ष झालेले असेल. आपण स्वच्छ ठेवली तर स्वच्छ पण राहतात, पण काही कारणामुळे ना गणपती माझ्याच्यानं स्वच्छ राहायला गेला नाही, कारण आता आपण लेकरं वगैरे असतात, एखाद्या वेळेस धुणं नाही होत त्यासाठी. पण तरी पण देखील असे स्वच्छ निघलेले आहेत पूर्ण भांडे. एक वेळा नक्की ही पावडर जादुई पावडरच म्हणा, कारण आपल्याला बाहेरची वस्तू वापरायची जरूरतच नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर.